उल्हासनगरमध्ये चक्क गटाराच्या पाण्यात पालेभाज्या धुतल्या जात असल्याचा किळसवाणा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाला असून नागरिकांनी त्यावर संताप व्यक्त केला आहे. पाहुयात उल्हासनगरमधील या भाजीवाल्याचा हा किळसवाणा प्रकार.
सावधान, तुम्ही खाताय गटारातली भाजी. गटाराच्या पाण्यात धुतल्या जातायत भाज्या. उल्हासनगरच्या किळसवाण्या भाजीवाल्याचा व्हिडिओ व्हायरल. हा व्हिडिओ पाहून कुणालाही चीड आल्याशिवाय राहणार नाही. हा किळसवाणा प्रकार सुरू आहे उल्हासनगरच्या खेमाणी मार्केटमध्ये. ज्या पालेभाज्या आपण आरोग्यासाठी पोषक म्हणून खातो त्याच भाज्या हा विक्रेता चक्क गटाराच्या पाण्यात धुतोय. उल्हासनगरच्या कॅम्प दोन मधील खेमाणी परिसरात हे भाजी मार्केट आहे. या मार्केटमध्ये पोस्ट ऑफिस समोरील उघड्या गटारातील पाण्यात या भाज्या धुतल्या जात आहेत. उल्हासनगरमधील एका सजग नागरिकानं हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणलाय आणि या व्हिडिओ नंतर नागरिकांनी संताप व्यक्त करत आरोग्य विभागाकडे कारवाईची मागणी केली आहे.
काय की भाजी है?
मेथी.
मेथी है?
हाँ.
अरे वाह, कितने में बेच रहे हैं मेथी?
मेरे को नहीं मालूम भाई, जिसका धंधा उसको मालूम है.
किसका धंधा है? किस कितने में बेच रहा है मेथी?
भाजी का है.
मेथी बेच रहा है और वो भी ये गटर के पानी से. हाँ, गटर के पानी में मेथी साफ करके ये बंदा बेच रहा है ये भाजी मार्केट में.
केवळ हा एकच विक्रेता नव्हे तर असे अनेक विक्रेते हा किळसवाणा प्रकार करत असल्याचं समोर आलंय. बादलीने गटारामधून पाणी काढून ते भाज्यांवर शिंपडलं जातं आणि त्याच भाज्या तुम्हा आम्हाला विकल्या जात आहेत. यामुळे आपलं आरोग्य धोक्यात आलंय. अशा भाजी विक्रेत्यांवर कारवाई होणं गरजेचंच आहे. त्याचसोबतच आपणही भाज्या खरेदी केल्यावर काळजी घेणंही गरजेचं आहे. भाजी घरी आणल्यावर ती स्वच्छ पाण्यानं धुवून घ्या. काही मिनिटांसाठी भाज्या मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवा. खाण्याचा सोडा किंवा व्हिनेगरचा वापरही करू शकता. तंदुरुस्त राहण्यासाठी आहारात हिरव्या भाज्यांचा समावेश करण्याचा सल्ला डॉक्टर देत असतात. मात्र या हिरव्यागार भाज्या जर गटाराच्या पाण्यात धुतल्या जात असतील तर याचा आरोग्याला फायदा नाही तर नुकसानच होऊ शकतंय. त्यामुळे वेळीच अशा भाजी विक्रेत्यांवर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. चंद्रशेखर भुयार, Zee चोवीस तास, उल्हासनगर.